तर इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी आरोपी प्रशांत कोरटकरच्या अटकेवरनं राजकारण तापलंय. Prashant कोरटकरला पोलिसांनी तेलंगणातनं अटक केली, मात्र हा कोरटकर काँग्रेस नेत्याच्या घरी लपला होता असा आरोप आमदार Parinay Fuke यांनी केलाय. काँग्रेस कोरटकरला वाचवतंय असंही Parinay Fuke यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे ज्या काँग्रेस नेत्याच्या घरी तो सापडला त्या नेत्याचं नाव सांगा असं आवाहनच विजय वडेट्टीवार यांनी दिलंय. एकीकडे आपण बघतोय कोरटकरला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याला आता न्यायालयात दाखल केलं जाणार आहे. मात्र त्याला तेलंगणामध्ये जिथे लपवलेलं होतं तो मात्र काँग्रेसचा नेता होता असा गंभीर आरोप करण्यात येतोय.
कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे. आणि कुठेतरी कोरटकरला या प्रकारचं काहीतरी वक्तव्य करून कोरटकरबद्दल मला असं वाटतं की काहीतरी आपण दिशाभूल करतोय. या कोरटकरवरती कडक से कडक कारवाई होणार.
त्याचा सर्टिफिकेट घेऊन यावं जर Parinay फुकेकडे असतील तर. तो कुठल्या पदावर होता, कोण होता, कुठल्या कधी त्याची नियुक्ती काँग्रेसमध्ये झाली, प्राथमिक कधी सदस्य झाला. म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी काँग्रेसवर टीका करायची आणि पाप लपवायचा. आणि तुमचं तोंड ज्यावेळेस कोरटकरावर उघडत नाही तर तुम्ही काय काँग्रेस नेत्याचं नाव घेताय?
दरम्यान कोरटकर प्रश्नी आमदार अमोल मिटकरी यांनीही काय म्हटले पाहूयात.
अमोल मिटकरी, आपण सर काय सांगाल कुणाल कामराच्या या प्रकरणामध्ये? आत्ता कुणाल कामरा असं म्हणतोय की अजित पवार यांनी जे स्टेटमेंट केलं होतं तेच मी केलंय, यामध्ये वेगळं असं मी काय म्हणालोय की माझ्यावर इतकी मोठी कारवाई केली जाते.
त्या कामराला म्हणा, तू तुझी अवकात बघ, आपली तुलना आणि आपली बरोबरी अजितदादांसोबत करताना आपलं तोंड पाजळते आहे. अशा प्रकारे तो उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांबद्दल व्यंगात्मक बोलला, त्याची प्रतिक्रिया आली. पण तो अजितदादांवर जर जास्त बोलण्याचा प्रयत्न करेल तर त्याची प्रतिक्रिया त्याला देण्यात येईल. त्यामुळे कुणाल कामरा हा महाराष्ट्राचा विषय नाही आहे. माझी आपल्याला पण विनंती आहे की 2 दिवसाचं अधिवेशन राहिलं, संविधानावर चर्चा होणार आहे आजपासून सुरुवात. या चर्चेमध्ये आम्ही विचारणार ना सरकारला की कुणाल कामरा अशा प्रकारे जर तुलनात्मक स्वतःला तो समजत असेल की मी अजितदादा आहे, तर तो त्याच्या अवकात विसरला आहे.
कोरटकरांना काल अटक झाली, सोलापूरकरांना कधी होणार?
हा प्रश्न मीच माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार. सोलापूरकरला अद्याप अटक न होणं हे मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैव आहे. अटक जाऊ द्या, FIR पण झालेला नाही आणि राहुल सोलापूरकर जर मोकाट सुटलेला आहे, घरात आहे तो, तो बाहेर नाही निघाला, त्याची अवकात नाही, किती पोलीस प्रोटेक्शन असू द्या तो घराच्या बाहेर निघू शकत नाही. कारण पुणेकर पण तेवढेच जागरूक आहेत जितके कोल्हापूरकर जागरूक आहेत. त्याला त्याचा महाप्रसाद भेटणार. सोलापूरकरच्या मुंडनपासून तोंडापर्यंत जे त्याचं थोबाड कारं होईल ते अख्खा महाराष्ट्र बघेल. कानून की नजर से वो बच सकता, लेकिन जनता की नजर से वो नहीं बच पाएगा.
सर, संभाजीराजेंनी एक प्रस्ताव टाकला होता वाघ्या कुत्रावरनं, काय तुमचं त्या संदर्भात काय मत आहे? वाघ्या कुत्र्याची समाधी असावी रायगडावर की काय?
<clears throat> आता याच्यामध्ये फार मतमतांतर आहेत, यावर स्पेशल चर्चा घेता येईल, पण तो परत वादातीत विषय आहे. पण संभाजीराजे छत्रपती जे महाराज शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांनी जर त्या शिल्पाबद्दल, वाघ्याच्या शिल्पाबद्दल काही शंका उपस्थित केली असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असेल तर नक्कीच सरकार म्हणून त्यांच्या मनात जे काही किंतु परंतु आहे त्याचं स्पष्टीकरण सरकार देईल.